भुसावळ नगरपालिकेवर भगवा ध्वज फडकवण्यासाठी सज्ज रहा, गुलाबराव पाटील यांचे आवाहन. भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार असून या ठिकाणी शिवसेनेचा भगवा ध्वज फडकवण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी भुसावळ येथे संतोषी मातामध्ये आयोजित मेळाव्यात केले आहे. याप्रसंगी आमदार चंद्रकांत पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख समाधान महाजन, महिला जिल्हाप्रमुख नंदा निकम, ज्येष्ठ नेते विलास मुळे, बबलू बराटे, दीपक धांडे, दीपाली बराटे, संतोष माळी, दुर्गेश बेदरकर सह मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यात कैलास लोखंडे, निलिमा नेमाडे सह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. गुलाबराव पाटील यांनी सांगितले की नगरपालिका निवडणुकीत सन्मानाने जागा दिल्यास युती होईल, नाहीतर स्वबळावर निवडणुका लढवल्या जातील. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वनाथ पाटील यांनी केले. कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने शिवसैनिकांची उपस्थिती होती. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
हे बघा, उमेदवारी जाहीर अजून झालेली नाही आहे. त्यांच्या म्हणण्याने जरी झाली असली तरी जोपर्यंत चर्चा होणार नाही, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणाच्या पक्षाचा होईल हे बैठकीमध्ये ठरेल, तर तो त्यांचा अधिकार त्या काळामध्ये असेल. त्यांनी डिक्लेअर केलं पण ते अधिकृत होत नाही जोपर्यंत ए बी फॉर्म येत नाही किंवा महायुतीच्या चर्चा होत नाही तोपर्यंत आपण अधिकृत कसं म्हणू? हा, त्यांना एकटं लढायचं असेल तर तो विषय वेगळा आहे.
भुसावळमध्ये शिवसेनेच्या किती जागा लागतील?
हे बघा, आता जोपर्यंत चर्चा होत नाही, आमची मागणी ही ज्या पद्धतीची असेल त्यांनी सन्मानपूर्वक जर आम्हाला निवडणुका दिला, चांगल्या जागा दिल्या, आम्ही फार आग्रह नाही आहे, आमच्या ताकदीनुसार आम्ही जागा मागू, इलेक्टिव्ह मेरिट ज्या ठिकाणी असेल त्याच जागा मागू आणि त्या आम्हाला त्यांनी दिल्या तर आम्ही विनाकारण आग्रही राहणार नाही, कारण की शेवटी भगवा फडकवणं हे आमचे उद्देश आहे.
दिलीप वळसे पाटील
साहेबांकडे आम्ही ही मांडणी करणार आहोत. त्यांचा झालेला त्रास त्यांना निवडणुकीमध्ये त्यांची गतिरोध होईल आणि त्यांना त्यांच्या विरोधात लढलेल्या उमेदवारांना पुन्हा भाजप हे सगळं जळगाव जिल्ह्याने पाहिलं आहे. त्यामुळे साहजिक तो त्यांचा राग असणे काही चुकीचे नाही आहे, पण तरी सुद्धा आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो.
भाऊ, मुख्यमंत्र्यांनी
पैसे पडलेले काही ठिकाणी के वाय सी किंवा बँकेच्या मॅचिंग या सगळ्या गोष्टी आहेत, पैसे येऊन पडलेले आहेत. काही काही ठिकाणी जिल्हाधिकारी ते पैसे पोहोचले नाही, पण एवढ्या आठ दिवसामध्ये पैसे पोहोचतील. आणि जिथे अतिवृष्टी झालेली आहे तिथे पंचनाम्याचे सुद्धा आपण जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. त्यांनी जर पंचनामे करण्याकरता काही केलं, उद्याच्या दिवशी परवाच्या दिवशी कॅबिनेट आहे, कॅबिनेटमध्ये हा विषय मांडला.
एकनाथराव खडसे यांनी बांधावर त्यांनी सांगितलं आहे ही जी सरकार.
केळीचे चारशे कोटी या जिल्ह्यामध्ये आले, पावसाच्या पडलेल्या पाण्याचे पैसे या ठिकाणी आले. दिवाळखोर कोणाला म्हणावं? मला तरी असं वाटतं की बांधावर जाणे हे पाणी काय आम्ही पाडलेलं नाही, हे देवाची कृपा आहे. पाणी आपल्याला पाहिजे होतं पण ते अतिवृष्टी झाली, ते आपल्या हातात नाही आहे. हे पण मंत्री होते, या काळामध्ये आपण काय केलं काही सांगायची गरज नाही, मला काही टीका करायची नाही. पण मला तरी असं वाटतं बांधावर जाऊन काहीच होत नाही, त्यांच्या नांदी लागावं लागतं.